ब्रेक नंतर बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत आणि पुन्हा एकदा मुख्यमंत्री बोलत आहेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आपल्या दुसऱ्या आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा केंद्रीय मंत्री प्रताप जाधव व्यासपीठावरील सर्व खासदार आमदार लोकप्रतिनिधी आणि या विभागाचे लोकप्रिय आणि ज्यांनी अठरा ते वीस महापुरुषांचे आज पुतळे उभारले ते लोकप्रिय आमदार संजय गायकवाड त्यांचे सर्व सहकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या लाडक्या बहिणी माझे लाडके भाऊ मी येताना बघितलं पुतळ्यांच्या उद्घाटनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाहू महाराज संत गाडगे महाराज असे अनेक थोर महापुरुषांचे पुतळे होते आणि एवढी गर्दी त्या कार्यक्रमामध्ये लाडक्या भावांची बहिणींची सगळ्यांची होती संजयला म्हणालो अरे बाबा तो जो आपला लाडक्या बहिणींचा कार्यक्रम का आहे तिथले सगळे लोक इकडे आले तर तिकडे कोण आहे तर म्हणाल हे तिकडे अगदी मंडप गच्च फुल भरलाय बहिणींना देखील बसायला जागा उरली नाही सगळा मंडप आणि महासागर उसळलाय आणि खऱ्या अर्थाने इथं आल्यानंतर तेच पाहतोय आणि म्हणून माझ्या सार्या लाडक्या बहिणींना देखील माझा नमस्कार मनापासून आपल्याला धन्यवाद मीडियाचे लोक जरा लाडक्या बहिणींच्या मध्ये येत आहेत तिथे थोडेसे थोडे जर तुम्ही खाली बसले तर मीडियावाले बरोबर बरं बरो होईल आणि आज खऱ्या अर्थाने मी आपल्याला एवढंच सांगेल की राज्याचा मुख्यमंत्री झालो तेव्हा जेवढा आनंद झाला नव्हता तेवढा या माझ्या लाडक्या बहीण योजनेमध्ये येताना आनंद होतोय आनंद झालाय कारण या प्रतिसाद जो आहे आपला तुमच्या चेहऱ्यावरच तुमच्या डोळ्यातल्या आणि तुमचं झाकी बांधणं असेल आणि या ठिकाणी स्वागत करणं असेल यामधून जी काय माया आणि प्रेम या तुमच्या भावांच्या बद्दल आपण व्यक्त करता ते पाहून असं वाटत की मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना यशस्वी झाली सुपरहिट झाली आणि सगळे रेकॉर्ड या योजनेमुळे मोडून पडले आणि खऱ्या अर्थाने मी आपल्याला एवढंच सांगतो काही लोक ही योजना बंद करण्यासाठी हायकोर्टात गेले काही लोक नागपूरच्या कोर्टात गेले आमचे <clears throat> दिलीप वळसे पाटील पण इथे शिंदेसाहेब पण आहेत मगाशी त्यांचं नाव राहून गेलं आणि काही लोकांनी नागपूरच्या कोर्टात वडपल्ली काहीतरी का नाव आहे त्याचं तो कोर्टात गेला आणि कालच या योजनेला विरोध करणाऱ्यांनी सुनील एक आमदार काँग्रेसचे सुनील केदार काँग्रेसचं सरकार आलं की लाडकी बहीण योजना आम्ही बंद करू असं वक्तव्य केलं काही लोक म्हणतात दीड हजारामध्ये तुम्ही काय बैलांना खरेदी करणार आहात विकत घेणार आहात लाच देणार काही बोलायला लागले माझ्या बहिणींचा अपमान करणाऱ्यांना थोडी तरी जनाची नाहीतरी मनाची बाजली पाहिजे होती खरं म्हणजे आम्ही ही योजना जी आहे ही योजना सुरू करत असताना काही लोकांना वाटलं ही फसवी योजना आहे ही फक्त निवडणुकीपर ते चुनाव जुमला आहे परंतु जेव्हा तुम्हालाही वाटलं नसेल कि एवढ्या लवकर पैसे खात्यात येतील काही लोक निवडणुकीमध्ये बोलतात खट खटाखट खट खटाखट पैसे जमा करा आणि नंतर म्हणतात प्रिंटिंग मिस्टेक झाली परंतु महायुती सरकार आम्ही कधी असं म्हणणार नाही कारण आम्ही जे बोललो ते केलं आणि पटापट तुमच्या खात्यात पैसे जमा झाले एवढ्या लवकर एवढ्या विक्रमी वेळात कमी वेळात महिलांच्या माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणारी ही ऐतिहासिक ही पहिली योजना आहे हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो दिलेला शब्द पाळणार हे आपले सरकार आहे आणि म्हणून आज काही लोक सुरुवात झाल्यानंतर योजनेला बदनाम करत होते म्हणाले पैसे येणार नाहीत जसे पैसे खात्यात आले की काही लोक म्हणाले पटापट पैसे काढून घ्या नाही तर सरकार काढून घेईल अरे बाबा हे देणार सरकार आहे ही देना बँक आहे हे घेणार सरकार नाही आतापर्यंत यापूर्वीचं सरकार हप्ते घेणार होत हे सरकार तुमच्या खात्यात हप्ते भरणार सरकार आहे याचा आम्हाला अभिमान आहे याचा आम्हाला अभिमान आहे खरं म्हणजे ही योजना एवढी बदनाम करता येईल तेवढी केली आणि नागपूरमध्ये कोर्टात कोण गेले हेच काँग्रेसचाच माणूस कालही कोणीतरी म्हणाल योजना बंद होईल तेही काँग्रेसचे लोक महाविकास आघाडीचे लोक गेल्या काँग्रेसने गेल्या साठ वर्षात देशाचं वाटोळं केलं त्या काँग्रेसला माझ्या लाडक्या बहिणींचा सुखी संसार कसा आवडणार आणि म्हणून त्यांच्याकडून आपण काय अपेक्षित धरणार आणि म्हणून मी एवढंच सांगतो माझ्या बहिणींनो अशा <coughs> विरोधकांशी कशाला ठेवायचं नातं कायमचं बंद करा त्यांचं खातं आणि म्हणून जे लोक ज्या लोकांनी माझ्या बहिणींच्या या अतिशय महत्वाच्या योजनेत खोडा घालण्याचा प्रयत्न केलाय त्या लोकांना माझ्या या बहिणी योग्य वेळेला जोडा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो खरं म्हणजे कालच कोणीतरी म्हणाल की या योजनेचा काय फायदा काय होणार नाही जनतेवर माझ्या बहिणींवर महिलांवर काय परिणाम होणार नाही परंतु मी त्यांना सांगतो एवढंच सांगतो की कोणत्याही राजकीय लाभासाठी ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केलेली नाही राज्यातल्या माता भगिनींच्या आयुष्यात सुखाचे समाधानाचे दिवस आले पाहिजे हीच आमची भावना आहे आणि म्हणून या योजनेसाठी मग आजी अजितदादानी सांगितलं की पूर्ण तेतीस हजार कोटी या योजनेसाठी आम्ही बाजूला काढलेले आहे आणि तुम्हाला एवढंच सांगतो की ही योजना ही कायम सुरू राहील याच कारण आपल्याला सांगतो तुम्ही जेवढं बळ या सरकारला द्याल आम्ही दीड हजारावर थांबणार नाही दीड तुम्ही ताकद दिली तर दीड हजाराचे कारण आम्ही कुठल्याही स्वार्थासाठी ही योजना सुरू केलेली नाही या योजनेच्या बद्दल जे गैरसमज गैरसमज पसरवत आहे माझ्या बहिणींमध्ये भावांमध्ये त्यांचा गैरसमज योग्य वेळी तुम्ही दूर कराल असा मला विश्वास आहे योग्य वेळ आपल्याला माहित आहे कधी आहे ते आणि म्हणून पंधराशेवर वर आम्ही थांबणार नाही आम्ही तुमचे भाऊ तुम्हाला एवढंच सांगतो की तुम्ही ताकद वाढवली तर हे दीड हजाराचे दोन हजार होतील तुम्ही आणखी बळ दिलं दोन हजाराचे अडीच हजार, हजार होतील तुम्ही बळ आणखी ताकद दिली आशीर्वाद तीन हजार होतील आणि तीन पेक्षाही जास्त देण्याची संधी आमच्या हातात आली तर तुम्हाला देताना आम्ही हात आकडता घेणार नाही हा शब्द आपल्याला देतो कारण ही गरीबी आम्ही पाहिली आहे सर्वसामान्य कुटुंबातून आम्ही आलोय मी देखील एका शेतकऱ्याचा मुलगा आहे महिन्याची काट कसर काय असायची ती मी माझ्या आईच्या डोळ्यात पाहिली आहे माझ्या पत्नीच्या डोळ्यात पाहिली आहे आणि हे दीड हजार रुपये जे दिलेत ते लोक म्हणतात हे दीड हजार रुपये काय होणार याच्यानी काही होणार नाही दीड हजार एवढी मोठी रक्कम नाही पण दीड हजार सर्वसामान्यासाठी दी छोटी रक्कम देखील नाही आणि म्हणून दीड हजार म्हणजे वर्षाला अठरा हजार रुपये